नमस्कार मित्रांनो, मी गंगाराम. तर आम्हाला भेटण्यासाठी पुण्यावरून फॅन लोक आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलू. नमस्कार ताई.
नमस्कार.
अं, ही आजी. आजी नमस्कार. तर या आजींचा मुलगा आहे. नमस्कार. तुम्ही कुठून आले?
पुण्यावरून.
मोठ्याने बोला.
पुन्हा अं, पुण्यामध्ये का कुठे राहता आपण?
पुण्यावरून आलो. हिंजवडी.
हिंजवडी.
हो.
खास तुम्ही म्हणजे कलाकारांना भेटण्यासाठी आलेत का?
हो, खास कलाकारांना भेटायसाठी. तुमचे व्हिडिओ आम्ही रोज पाहतो ना.
हां,
हां, मग ते आम्हाला आवडतात. खास तुमच्यासाठीच आलो आहे आम्ही इथं.
म्हणजे आमचे व्हिडिओ आमचे व्हिडिओ पा पाहता म्हणून तुम्ही खास आमच्या कलाकारांना भेटण्यासाठी आलात.
हो, तुमच्यासाठीच खास.
हम्म, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात?
एक नंबर आहे तुमचे व्हिडिओ आणि मराठी माणसांसाठी खरंच खूप छान आहेत. मराठी बोलणं, पूर्ण गावाकडची स्टाईल, सगळं हे खूप आवडतं.
तर त्यांना भेटण्यासाठी आता आमच्यापैकी कलाकार इथं बघा पिनू आहे.
हा, जय हरी.
जय हरी. पुढं बोल ना काहीतरी पिनू.
हा, जय हरी. काय नाही, आप- आम्हाला भेटण्यासाठी हे एवढे प्रेश फे
फॅन फॅन फॅन.
हा, प्रेक्षक अ, मंडळी, आमचे फॅन हे आम्हाला पुण्यामधून हे आई, हे भाऊ, या ताई भेटण्यासाठी आले आहे. म्हणून आम्ही आता इकडे सिन्नरमध्ये बसलेलो आहे.
तर ही पहा आपली शांताबाई. <laughs> तर शांताबाई बोला.
नमस्कार. बघा, आम्हाला भेटण्यासाठी पुण्यावरून इतक्या लांबून फॅन आले, ते पण एवढ्या सकाळी सकाळी. मग आम्ही बसलोय सगळे एकत्र, चहा वगैरे घेतोय. अ, त्यांना आमचे व्हिडिओ खूप आवडतात. बघा लोकांचं किती प्रेम आहे आमच्यावरती.
सुद्धा प्रेम असू द्या आमच्यावर. तर आम्हाला अ, आमचे नवीन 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 व्हिडिओ बघत जा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
काय काय करा पहिलं म्हणला?
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बघ,
थोडा मी थोडा बोबडा आहे ना.
मग दात बसून घ्या ना.
बस बुवा.
ब- बोबडा नाही बरं का, ती दाताची पटीमुळं तुझा प्रॉब्लेम आहे.
हा, थोडासा थोडासा होईल होईल सवाल.
होईल, सॉल्व होईल. तुम्हाला आम्हाला भेटून कसं वाटलं?
खूप मनापासून आभार आहेत आम्ही तुमचे, तुम्ही आम्हाला भेटले.
आजी, तुम्ही व्हिडिओ बघता कॉमेडीचे, छान वाटता ना?
लय छान वाटत.
सगळे कलाकार आवडत?
सगळे आवडते.
कोण कोण कलाकार आवडत?
गंगाराम मामा, शांताताई, विनोद मामा, बाबू मामा,
अजून? अरे वा, अजून?
गजरा मावशी.
आणि हा, बापरे, पाहिलं नाही आजी सगळं काम वगैरे आवरलं का आपले व्हिडिओ बघत्या. किती म्हणजे किती प्रेम आहे लोकांचं आमच्यावर. अहो, एवढ्या लांब आहे पंढरपूरवरून येणं काही एवढं सोपं आहे का एवढ्या सकाळी सकाळी?
काय गंगाराम, कसं वाटतंय फॅन आपल्याला भेटायला आले इथपर्यंत?
काय नाही, मस्तपैकी भेटायला आले. हा,
हम्म.
त्यांना भेटून बरं वाटलं आपल्याला पण.
हो ना, हो ना.
हो, आपल्याला सुद्धा बरं वाटलं ना, आपल्या त्यांना सुद्धा आपल्याला भेटून बरं वाटलं नाही का?
हो ना, हो ना.
एवढ्या
मनापासून आभार आहेत आम्ही तुमचे, तुम्ही आम्हाला भेटले.
बर, बघा एवढा कामामधून वेळ काढून इथपर्यंत आले, त्यांना आपले व्हिडिओ खूप आवडत्या आणि आले पण सगळ्या कलाकारांना भेटले ते. बाबूराव, शिरपतराव, गजराबाई, शांताबाई, पिनू तुंगार, गंगाराम, सगळ्या कलाकारांना भेटले ते. म्हणजे किती प्रेम आहे त्यांचं आपल्यावरती.
हॅलो, वाजा हॉटेलला आहे.
बर, बघा मित्रांनो, आमच्या सगळ्यात मोठ्या कलाकार गजराबाई यांचं आत्ताच आगमन झालेलं आहे. ते आपण आले भेटायला. बोला, दोन शब्द बोला.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आमचे फॅन्स लोक, जसे तुम्ही आम्हाला वेळोवेळी कमेंट्स करतात, लाईक करतात आणि तुम्हाला आम- तुम्ही आम्हाला प्रतिसाद देतात. आम्ही उत्कृष्ट असे कल कलाप्रेमी म्हणजे कला करण्याचा प्रयत्न करतो, तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतो. हे असेच तुमच्यापैकी एक ऑडियन्स आहे की जे आम्हाला पुण्यातनं हिंजवडीमधून भेटायला आलेले आहेत. ते जसे भेटायला आले, आम्ही सगळे कलाकार मंडळी त्यांचे या ठिकाणी नाही का आभार व्यक्त करतो. तुम्ही आम्हाला भेटायला आले तर आम्ही तुम्हाला नक्की तुमच्या अं, साधेला प्रतिसाद देऊ. तुम्ही या, लाईक करा, कमेंट्स करा. हे गंगाराम भाऊ, ह्या बहिणी आलेल्या आहेत, ह्या आई साहेब आलेले आहेत, हे भाऊ आहेत, हे आमचे पिनू तुंगार.
पिनू, आ, काहीतरी डायलॉग मारा, एवढ्या लांबून प्रेक्षक आले भेटायला.
डायरेक्ट I I.
बघा या आजी तर तुम्हाला सांगते, यांना इतके व्हिडिओ आवडत्या, त्या झोपेतून उठून पहिलं मोबाईल बघता ना आजी?
हा बघते, लय आवड लय आवडते मला.
हा, कसं वाटतं मग? लय आवडतं ना? आ,
कोणाचे कोणाचे काम आवडतात तुम्हाला आमचे, सांगा ना.
गजरा मावशीचं, पिनू मामाचं, गंगाराम मामाचं, बाबू मामाचं, शांताताईचं.
सगळ्यांचं आवडतं ना?
चला आता आहे ना, आम्हाला खूप आनंद होतोय एवढे सगळे आमचे प्रेक्षक.
आम्हाला पण खूप खूप तुम्हाला भेटून खूप आनंद झालाय आणि मनापासून तुमचे आभार आहेत, तुम्ही आम्हाला वेळ काढून भेटलात खरंच.
हा, परत या बरं का ताई आम्हाला भेटायला.
खूप दिवसापासून इच्छा होती तुम्हाला भेटण्याची, आज इच्छा पूर्ण
हा हा,
आज योग आला.
झाली, बरं वाटायला लागलं.
पूर्ण झाले.
धन्यवाद धन्यवाद. अहो तुम
आणि आजचा योग म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे की ऑडियन्स पण आले आणि एवढे कलाकार एका ठिकाणी जमा पण नाही.
आमचं लक आहे, आमचं लक आहे ते.
अहो
आता आमच्यापैकी तर आम्ही आमच्यापैकी आम्ही तर कमीत कमी वर्ष दीड वर्ष झाला असेल एकमेकांना कोणीही भेटलेलं नाही.
हा, कोणी नाही.
तुमचे योग म्हणजे आमचे योगायोग असे की तुमच्यामुळे आम्ही सगळे पुन्हा एकत्रित आलो.
हो, आम्ही भेटलो. हो,
आता
नाही तर आम्हीच आम्हाला भेटत नाही.
म्हणजे तुमच्यामुळे आज आम्हाला एक व्यासपीठ मिळालं का तिथं आम्ही चहा घेतला.
<laughs> असं काही नाहीये, प्रत्येक जण रोज आम्ही शूटिंगला असतो. गजराबाई वेगळ्या ठिकाणी, गंगाराम वेगळ्या ठिकाणी, पिनू भाऊ वेगळ्या ठिकाणी, मी दुसरीकडं, बाबूराव दुसरीकडं, शिरपत काका तिसरीकडं, आणि कधी कधी आम्ही येतो एकत्र एका चॅनलवरती.
नाही, तुम्ही सगळे ज्या वेळेला आम्हाला कमेंट्स करता एखाद्या व्हिडिओला की नाही इथे बाबूरावची गरज आहे, बाबूराव मामाला घ्या, पिनू भाऊची गरज आहे, पिनू भाऊला घ्या, किंवा शांता मॅडमची गरज आहे तिथं तु- त्यांना घ्या. तुमच्या कमेंट्सला आम्ही दाद देऊन आम्ही पुन्हा तुमच्या कमेंट्समुळेच एकत्रित येऊन पुन्हा तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करतो.
<laughs> धन्यवाद सगळ्यांना. <laughs> असेच आमचे व्हिडिओ बघत जा आणि आम्हाला भेट.
लाईक करा आमचे व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा,
ऐ ऐ
अरे वा वा, छान छान छान.
आमच्या पि
<laughs> आजीला किती हसू आलं पा पिनूच. <laughs>
पिनू भाऊ, तुमचे ते पुढचे दात नाहीये, त्याच्यामुळे ती हवा जाते, त्याच लोकांना नाही का असं मनोरंजन वाटतं का आमच्या पिनू भाऊच्या तोंडात हवा जाते आणि
हो का पाव
हा ऐका ना,
त्यांना ओ ओ म्हणायचं असतं तर ते ऐ ऐ आवाज निघतो.
हा
आ- आणि महत्वाचं ते साईडचे दात गेले अजून अजून चांगला डायलॉग येईल बा.
हा.
आता तुम्ही एकच विनंती करा का फक्त पिनूचे नवीन दात कधी येतील <laughs> तेवढं सांगा त्यांना.
पिनू भाऊंचे पिनू पिनू भाऊंचे ना आता दुधाचे दात पडलेले आहेत आणि लवकरच त्यांचे दात उगल्यानंतर मग ते तुम्हाला स्पष्ट
नवीन नाही
परत नंतर नवीन डायलॉग येईल त्यांच्याकडून.
आवाजात स्पष्ट आवाजात नवीन व्हिडिओ त्यांचा आम्ही टाकण्याचा प्रयत्न करू.
नाही तरी अजून महिन्यात दात येतीलच बा. हा, दुधाचे पडले पण चांगले येतील आता.
म्हणजे दात काही दवाखान्यात शिल्लक नाही राहिले का?
नाही नाही, थोडं माप घेतलं त्यांनी म्हणून शिल्लक आले कमी
अहो काय बोलू राहिले, दोन वर्ष झाले तसं तुम्ही म्हणता माप दिलं माप दिलं, आता कधी दात येणार तुमचे?
अहो नाही हो. हो मॅडम, तुम्हाला काय माहिती आहे का, त्याच्या दाताचं माप घेतलं होतं, पण अचानक ते मांजरीने दात पळवल्यामुळे प्रॉब्लेम झाला सगळा.
हा हा
नाही नाही,
असं आहे काय?
हा.
असं काही नाही मॅडम.
हा
पिनू भाऊनी मलाच बरोबर नेलं होतं. आम्ही डॉक्टरकडे जाऊन माप दिलं, पण डॉक्टरांनी आम्हाला सहा महिन्यापूर्वीच सांगितलेले की यांच्या बचाळीच्या मापाची बचाळीच नाही मिळू राहिली, मग यांचे दात येतील याची
बापरे
म्हणून.
गॅरंटी नाही.
हा हो, लांबून बोलवायचे.
बापरे, म्हणजे असं आहे का? हा का, लांबून म्हणजे कुठून?
अहो फार दिल्लीवरून विमानानं येणार आहे
दात
तुमचे दात?
दात.
मग आता हे पाडून बसवायचे की जे गेलेले तेच बसवायचे?
नाही, ते गेलेले तेच येणार, तेच त्यांनी गोळा केले, ते पुन्हा ते आणणार आहे असं.
हा का,
गोळा करून आणणार आहे.
हा, आणि तेच दात माझेच मला देणार.
म्हणजे बर बर, मग आपण दात बीत आल्यावर परत नवीन व्हिडिओ बनवू.
हो हो, भारी भारी.
बर चला, बाय बाय करा सगळ्यांनी.
चालेल, चला बाय.
बाय बाय.
हो हो नक्की भेटू.
हो हो.
चालेल चालेल.
जा मग हा. बघा या आजी ना रडायला लागले, त्या चालले आता. तर त्यांना इतके आनंद अश्रू आले. तर बापरे, आजी गबस, रडू नका. बघा आजी रडू नका. इतकं प्रेम आहे प्रेक्षकांचं आमच्यावरती का बापरे, आम्हाला सुद्धा म्हणजे असं अ, काय सांगा आता त्यांच्याबद्दल तर शब्दच नाही राहिला बोलायला. आजी शांत बसा. या आम्हाला भेटायला परत. हा गंगाराम, मग चला आता यांना इथपर्यंत सोडून देऊ. ताई या मग हा परत बघू, आजी तुमच्या पाया पडू द्या. घ्या. म्हणजे प्रेक्षक लोकांचं इतकं प्रेम आहे का ते रडता जाय. आजी निघाले जायला तर त्यांना एवढं रडायला आलंय, त्या कधीच्या इतक्या असं उंदके देऊ देऊ रडू राहिले. आम्हाला इतकं वाईट वाटू राहिलंय का म्हणजे असं वाटू राहिलंय का त्यांच्यापासून बाजूला जाऊ नये. शांत राहा आजी. हा गबसा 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 गबसा. या आम्हाला भेटायला परत. हा हा चला जातो आता आम्ही पण. धन्यवाद.